नमस्कार शेतकरी बंधूंनो, AgriBookमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आलो तर आम्ही असंच एक मराठवाड्यातील पोरगाव पोरगाव येथील ज्ञानेश्वर भाऊ गवार यांच्या कारखान्यावर आम्ही भेट देणार. हो, साबण निर्मिती करतात, साबण निर्मिती करतात, एकदम नैसर्गिक साबण, वनस्पती साबण तयार करणारे खूप प्रसिद्ध साबण आहे यांची. त्यांना भेटण्यासाठी आलो. त्यांनी बदनापूर कृषी विज्ञान केंद्रामध्ये यांनी प्रशिक्षण घेतलं, जे की जालना जिल्ह्यामध्ये स्थित आहे. यांच्याकडून यांनी प्रशिक्षण घेऊन आपला उद्योग चालू केलेला आहे, ते बी मराठवाड्यातल्या दुष्काळावर मात करणार आहेत.
नमस्कार शेतकरी बंधू, AgriBookमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आमचे तरुण तरफदार शेतकरी ज्यांनी केलेलं आहे त्यांचा सत्कार त्याच्यासाठी आहे. आपल्या मेहनतीनं साबण निर्मिती केलेली बघू शकता, साबण आहेत आणि त्यांनी हे गुडघ्यांचे औषधसुद्धा तयार केले आहेत.
माझं नाव ज्ञानेश्वर भाऊराव गव्हाड, मुक्काम अ, कोरगाव, पोस्ट बोलडगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर आपण चला बघूया हे साबण कशी बनतात.
तर बघू शकतात हे रिठा आहे, हे पळस आहे आणि हे नीम पावडर आहे. जे निंब नीमचा आपला पाला असतो त्याला वाळून त्याच्यासोबत पावडर बनवलेली असते. हा नीम पावडर आहे, पळस पावडर आहे, अशा आयुर्वेदिक चिंचोका पावडर आहे, त्याच्यामध्ये आयुर्वेदिक घटक असणारी हे ग्लिसरीन आहे, नैसर्गिक ज्या वनस्पतीपासून बनलेले हे ग्लिसरीन त्यांनी टाकलेलं आहे. आता त्यांनी पळसचं टाकलेलं आहे, चिंचोका पावडर टाकून त्यांनी तयार केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात आता त्यांच्या हाता आपण बघणार आहेत. आता ह्याच्यामध्ये त्यांनी ॲलोवेरा, तुळस, नीम याचं हे बी पेस्ट तयार करून त्यांनी घेतलेलं आहे. तर त्यांच्याकडूनच आपण ऐकू ते नेमकं काय काय टाकून त्यांनी बनवलं आहे ते बी सांगणार आहेत. ते फक्त प्रमाण नाही सांगू शकत कारण की त्यांचा तो फॉर्म्युला आहे.
ग्लिसरीन, ओके, ग्लिसरीन टाकलं.
ग्लिसरीन. नंतर आपण नंतर आपण अ, ॲलोवेरा, तुळशी आणि नीम.
हां, त्याची ही केली तुम्ही पेस्ट तयार केली, ती टाकली.
हा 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 पेस्ट आहे.
नीम, तुळशी, ॲलोवेरा तीन दिवस भिजून ठेवायची पेस्ट.
हा, ॲलोवेरा. हा, तीन तीन
हां, आता हे घेतलं ग्लिसरीन आणि ही पे पावडर कोणती आहे?
ग्लिसरीन, पळस, पळसच्या फुलाची,
पळस. हो, आणि त्याच्यानंतर कोणते टाकलं? रिटाचं, रिठा, चिं चिंचुका पावडर, ग्लिसरीन प्रमाणात काय घेतलं?
रिठा आणि नंतर चिंचुका, चिंचुका पावडर आणि ग्लिसरीन.
आणि पुन्हा ऑइल बी टाकणार का याच्यात?
नाही, ऑइल नाही.
कापूर कोणता आहे?
कापूर भीमसेन
भीमसेन कापूर.
टाके सर.
बरं, याच्यात तुम्ही ज्याला ज्याला साबण विकल्या, ज्याला जे सोरायसिस हे असते त्याचा काही रिझल्ट आला का त्याचा?
हा हा खूप सर, खूप. आता आता मी पार्सलच बनवून ठेवले नांदेडचे, परभणीचे, आपल्या प- परभणीलाच अर्धा स्टॉक घेतो.
बर, परभणी ते कुठे पोहोचते तुम्ही ताण घेऊ नका, परभणी ते कुठे जाते.
बरं, मला सांगा आता याच्यामध्ये काय काय टाकलं?
या यामध्ये पळस, अं, पळस, अं, धामुका, आपलं चिंचुका, अं, म- आपलं हे रिठा आणि तुळशी, ॲलोवेरा आणि हे अं, काय म्हणते याला, अं, कापूर.
पळस, हां, पावडर. हम्म. हम्म. आता तुम्ही कापूर, पळस, चिंचोक्या हे प्रत्येक साबणात वापरता का?
हम्म. हां हां प्रत्येक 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 हो, त्याच्याशिवाय साबणच हेच होत नाही.
हे
म्हणजे त्याचं तुळ तुळस काय करते, खाजी खाज खुजली असते का त्याला व्यवस्थित करते.
हम्म. हम्म.
आणि ते जे चिंचुकाचं पावडर असतं ते चिंचुका घर्ष ज्यावेळेस घर्षण होतं त्यावेळेस ते व्यवस्थित. आपण काही काही लोक काय करते, काही काही लोक पीठ वापरते, डाळीचं पीठ.
हो, आलं लक्षात. हा.
हम्म.
हे न वापरता मी हे चिंचुकं वापरू लागलो. मग चिंचुक्याने चिकटपणा पण होतो आणि हा व्यवस्थित मदत होते साबणीला.
आणि स्क्रबच काम
आणि त्याच्यानंतर हे जे जे आपलं पळस आहे हे पळस कलरसाठी काम करतं आणि जे स्किन आहे ती स्किन नरम ठेवतो. बा कोणी आता पहिले लोक पळसाची धुरडा खेळत होते, तर
हम्म.
हा हा पान
पळसाचं पळसाच्या पळसामुळं खूप फायदे आहेत. म्हणजे नरम स्किन नरम राहते, कोणत्या प्रकारचं समजा पळसापासून हा इन्फेक्शन नाही काही नाही, उलट जे बी चर्मरोग असेल त्याला हे व्हायला मदत होते त्याच्या.
इन्फेक्शन काय होत नाही.
पळसाचे फुलंच वापरता भाऊ तुम्ही?
हां फुलं फुलं हे फुलाचंच पावडर असतं. आणि त्याच्यानंतर नीम, नीमचं तर सगळ्याला माहीतच आहे. हे बघ पळस,
हो हो. एवढे पळसाचे फुलं
हे पळसाच्या फुलाचं पावडर आहे ना?
फुलाचं पावडर, प्युअर फुलाचं पावडर आहे.
सर, हे किट
केला आता बरोबर.
हा हो
चाळीस चालला तर त्याची
ग्लिसरीन आणि हे बाकीचे टाकून आता काय करायचं पुढे?
हो. आता हे त्याला सेंट टाकायचं असं घाण वास येऊ नये म्हणून.
बघू हा कोणता
स्मेल असतो का त्याला?
हा
तो कोणता सेंट आहे आता हे?
याचं हे याचा गुलाबाचा.
येतच वेगळं ते.
जो शे जो
हां.
गुलाब
सेंट पाहिजे तो.
हा
हम्म, हम्म.
त्याच्यात टाकता ना घरामध्ये आपले हवेचं नाही ठेवत त्याच्यात.
हम्म. हा हा म्हणजे खाण्याचा सेंट आहे ना आपला तो.
हा नाही त्याचं काही त्याच्यापासून काही नुकसान नाही.
हा, नुकसान नाही बरं.
गुलाब पाणी जरी टाकलं तर चालतंय ते.
आणि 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 कापूर,
कापूर कशासाठी भाऊ?
कापूरमध्ये गंधक, फंगल इन्फेक्शन ह्याच्यासाठी.
कापूर ऍक्टिव्ह निगेटिव्ह जे हे असतं ना ते आपल्याला आवड निर्माण होते समजा हे असल्यामुळं साबणीची.
आणि
हो हो
ज्याला स्किन डिसीज आहे त्याला. ओके, भीमसिंग कापूस टाकला, कापूर टाकला पाहिजे.
तुम्ही आता हा अ, केशरी रंगाचा
सगळं मिक्स आलं.
हां, आणि हां बरोबर.
काही काहीला निमचं धन्यवाद.
एखाद्याला नीम सहन नाही झालं तर हा कोणता आहे?
हा तो ॲलोवेरा आहे.
ॲलोवेरा आहे, ॲलोवेरा स्पेशल.
हो हो
पण याचा स्मेल तर पेर साबण सारखा स्मेल आहे.
गाळून पिळून घ्यायचा काही विषय नाही मग डायरेक्ट आता
पेर साबण जे आहे ना त्या स्मेल सारखा आहे.
नाही नाही गाळून गिळूनचं काही नाही.
गाळून नाही घ्यायचं समजा, जे आहे तसंच ॲज it is पावडरच केलेलं आहे ना ते सगळं
सगळं गाळलेल्याच वस्तू टाकल्या म्हणायचं.
हो पावडर डायरेक्ट
ऑलरेडी, त्याला गाळून घ्यायची गरज नाही. ओके, आता हे
तेवढंच नाही ते हे.
नाही
तर आपण आता हे हे आता बनवायला ठेवलं. हे किती तास लागते याला वाळायला?
एक तास सेट नाही म्हणजे कमी.
एक तासात सेट होऊन जातं. हे बनलेलं आहे
हे तीन दिवसापासून आहे समजा, तीन साडे
तीन.
किती दिवस ठेवता?
मी आम्ही जोपर्यंत काम नाही पडत तोपर्यंत इथंच ठेवून देतो.
बरं, जेव्हा ऑर्डर आली तेव्हाच काढता तुम्ही, आहे की नाही?
हां हां
मग आता काढा एक साबण आता यातले.
आणि मी काय म्हणतो, हे साचे कुठून आणले तुम्ही?
हे साचे याच्या रावत सर.
हा, जाऊन आणले का त्याने पाठवून दिले?
नाही, त्यांनी पाठवून.
वेगवेगळे शेप असतील ना, तुम्ही शेप बदलू शकता.
हो हो वेगळं हो बदलू शकतो सर.
ही आता ही साबण तयार झाली आपली.
हे हे मिक्स हे मिक्स
हे जर जास्त जाळलं गेलं बरं काही
हा हा हा, ठीक आहे ना.
हम्म, हम्म.
जास्त व्होल्टेज
हम्म, हम्म.
नाही नाही, मी काय म्हणतो, हे वाळल्यानंतर मग अ, कमी होतं की एवढं जेवढं आहे तेवढंच होतं?
चांगलं आहे.
क्वांटिटी
एक नंबर सेंट,
नाही, थोडा कमी होतं सर.
हलकं कमी होतं ना?
हो, कमी होतं.
एक नंबर सेंट.
यामध्ये तुळशी, नीम, ॲलोवेरा, रिठा, चिंचुका पावडर आणि कापूर इत्यादी वस्तू मी मिक्स केलेले आहेत. आता हे नीमचं कोणतंही इन्फेक्शन असलं त्या इन्फेक्शनला दूर करण्याची ताकद नीममध्ये आणि त्वचाला निरोगी ठेवणं हे नीमचं काम राहतं. तसंच ॲलोवेरा मिक्स करतो आपण, ॲलोवेराला त्वचाला नरम ठेवायचं काम आणि स्किन स्किनमध्ये ते पुरळ जे बी त्वचा इन्फेक्शनमध्ये जे बी समजा हे असेल, काय म्हणताय त्याला, चट्टे, मुहासे, याला दूर करायचं काम करतं. पळस ही त्याला मदत करतं. पळस पण खूप महत्त्वाचं आहे. आणि धामुका पावडर ज्या वेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस जे साबणीचं हाताने घर्षण होतं चेहऱ्याला, हातापायाला, तर ते मळ हे ते निघायचं त्याला मदत होती. आणि त्याच्यानंतर आपण कापूर टाकलेला आहे. कापूर टाकणं म्हणजे असं की एक ॲक्टि ॲक्टिव्हिटी तयार होती. श आपण शरीरावर समजा आपण त्याला लावलो लावला लावतो आपण, तर ते जेवढं निगेटिव्ह जे हे असतील तेवढी पूर्ण चालली जाते आणि एक सुगंध पण चांगला येतो आणि कापरापासून चांगला फायदा पण होतो.
आणि निर्जंतुकीकरण
त्याच्यानंतर आपण हे टाकलेलं आहे रिठा. रिठा रिठा हा जुना सगळ्यात सगळ्यात जुना बेस आहे, म्हणजे सगळ्यात जुना बेस, हां सगळ्यात जुना बेस आहे. जुने लोक त्याचा खूप चांगल्या प्रकारे वापर करत होते आणि पहिल्यांदा साबणी पण नव्हत्या. तेच लक्षात घेऊन मी ही साबण बनवलेली आहे. ही साबण खूप चांगली आहे आणि शंभर टक्के नॅचरल आहे.
आपण सर्वांनी वापरा.
हा याचा उपयोग घ्यावा. ही ज्याला काही लोकांना नीमचं नीम हे होत सहन होत नाही, तर आपण ती ॲलोवेरा बनवलेली आहे. यात ॲलोवेरा आणि पळस आहे आणि भोकर, भोकर नावाचं आता हे भोकर सध्या हंगा हां ही भोकर मिक्स केलेली आहे.
हा, भोकर आहे.
याची सुद्धा खूप चांगला फायदा होतो. आपण जर तशी भोकरचं भोकरचं फळ लावून जर आपण असं त्याला हाताला चोळलं तर तिथलं चार पाच दिवसात आपल्याला डाग नाहीसा होताना दिसतो आणि त्यात पाण्यात मिक्स करून करून कधी चोळलं तर आणखीनच त्याचा फायदा होतो. अशी साबण बनवलेली आहे आणि याचा खूप चांगला फायदा होतो आणि सर्वांनी याचा वापर करावा.
पॅकिंग अशा पद्धतीने पॅकिंग.
अशी अशी पद्धतीने मी पॅकिंग केलेली आहे.
तुमचं आता नाव सांगा, मोबाईल सांगा, गावाचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर भाऊराव गव्हार, मुक्काम कोडगाव, पोस्ट गोलडगाव,
हम्म.
असं टाकलं का त्याच्यावरती लावायचं.
तालुका जिल्हा छत्रपती.
छत्रपती संभाजीनगर.
बरं, तुम्हाला फोनपेला पैसे पाठवले तर तुम्ही ट्रान्सपोर्टनं पाठवू शकता, कुरिअर चार्जेस प्लस.
हो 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 हो.
नंबर सांगा.
माझा नंबर नव्वद एकवीस अठरा एकतीस चौतीस.
सांगा एकदा नंबर मोठ्यानं सांगा. बरं. शेतकरी बंधूंनो बघू शकतात ही साबण मी वापरलेली आणि आता हिचा फेस बी बघू आपण. तर एकदम आपल्या नॅचरल साबणीसारखाच फेस होतो आणि क्लीन बी चांगल्या पद्धतीने होते आता. आणि ही उघडत बी नाही जास्त, असं वाटत नाही की जास्त दिवस आपल्याला वाटत की जास्त उघडत, पण उघडत बी नाही जास्त. आणि हे बघा, मी हात धुतला, एकदम स्वच्छ आहे, क्लीन. मी चेहरा दाखवतो धुवून मी या साबणीने. हे बघा, हे बघा, उत्तम फेस होतो आणि क्लीन बी चेहरा छान दिसतो, कारण की त्याच्यात काही केमिकलच नाही, जे आहे ते वनस्पतीचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्या त्या विषयावर तुम्हाला जर ट्रेनिंग पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा ट्रेनिंग आणि त्या ट्रेनिंगचं नाव टाका. तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये कमी शुल्कामध्ये तुम्हाला ट्रेनिंग भेटलं जाईल आणि त्याचं डेमॉन्स्ट्रेशन बी मिळलं जाईल. तर पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओसाठी, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करणं नका विसरू.